काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे चौतीसावा स्मृती दिनानिमित्त शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या नेतृत्वाखाली मुंबई नाका येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, अतुल दादा मते, राजाभाऊ पवार, अशोक मोगल पाटील, अशोक पाहदे, संजय गालफाडे, प्रवीण नांगरे, संगीता गांगुर्डे, सुषमा ठेंगे, संकेत पगारे, सागर बेदरकर, अशोक सातभाई, नियाकत शेख, निवृत्ती कापसे, महेश शेळके, समाधान कोठुळे, गणेश मोरे, संतोष गाडेकर, राजाभाऊ जाधव, गौतम पगारे, आकाश बागुल, स्वप्नील निकम, प्रवीण बैसाने, चेतन जगताप, केतन सोनवणे, नामदेव गोपाल, प्रशांत पगारे, विनोद रोडिक्स, कचरू तांबेरे, विशाल शिंदे, निखिल भावसार, सुमित सोनवणे, हरीश ढोले आदी उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.